shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर shivamuth म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै रोजी shivamuth आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी shivamuth आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला shivamuth आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला shivamuth आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात जाळा या झाडाचं फक्त एक पान. हे पान घरी जाळल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष अडचणी ह्या दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करणार. तर ते कोणतं पान जाळायचं आहे, कोणत्या वेळेत जाळायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करून घ्यायचे आहे, धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. तसेच आपल्याला shivamuth सुद्धा अर्पण करायची आहे. आणि श्रावणातील दुसऱ्या सोमवारी shivamuth आहे तीळ. तर आपल्याला मुठीमध्ये तीळ घ्यायचे आहेत आणि आपली मूठ जी आहे ती सरळ धरायची आहे आणि शिवलिंगावर आपल्याला ही shivamuth अर्पण करायची. shivamuth अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरी देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त दुपारी 12 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. तंत्रक्रियांमध्ये विविध झाड आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहे. या कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व आहे.
शास्त्रानुसार रुईचे फूल शिवलिंगावर चढवल्यामुळे आपल्या साऱ्या मनोकामना पूर्ण होतात, अक्षय पुण्य प्राप्त होते. रुईचे झाड मुख्य दरवाजासमोर किंवा घरासमोर असणे खूप शुभ मानले जाते. विद्वान सांगतात की रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी असते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तींचा प्रभाव होत नाही. त्या घरावर कधीही जादू टोणे, मंत्र तंत्र यांचा वाईट प्रभाव सुद्धा पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपा असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्या श्रावणातील सोमवारी सकाळीच घरात आणायचं पांढऱ्या रुईचं एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे. या उपायाकरता आपल्याला लाल रंगाचाच पेन घ्यायचा आहे. आता तुमच्या जीवनामध्ये जर कर्ज झालं असेल, त्यामुळे दारिद्र्य घरामध्ये आलं असेल तर लिहा दारिद्र्य, किंवा तुम्ही दीर्घ काळापासून आजारी पडत असेल तर लिहा आजारपण. अशा रीतीने तुम्हाला तुमची जी पण इच्छा असेल ती लिहायची आहे. आणि आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला थोडासा भीमसेनी कापूर टाकायचा आणि त्यावर आपल्याला हे पान ठेवायचं आहे. पुन्हा त्या पानावर जे आपल्याला थोडासा भीमसेनी कापूर जो आहे तो चुरून टाकायचा. आता ही प्लेट घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे किंवा अगदी तुम्ही बाल्कनी मध्ये बसून केलं तरीही चालणार आहे. तुमचं अंगण असेल तर अंगणामध्ये केलं तरीही चालणार आहे. आता हे रुईचं पान जे आहे ते आपल्याला जाळायचं, त्याच्यावरती जो कापूर आहे तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा. आणि जेव्हा हे रुईचं पान जळत असेल तेव्हा आपल्याला सकारात्मक बोलायचं आहे. आपल्याला बोलायचं आहे की ह्या पानासोबत माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर झालेलं आहे आणि माझ्या घराची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. आता या पानावर असणारा कापूर शांत झाला की यामध्ये काही वस्तू असतील त्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर त्या आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्या. टाकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की रस्त्यावर टाकू नका कुठे किंवा अशा ठिकाणी टाकू नका की त्याच्यावर कोणाचा पाय हा पडेल, कारण आपण आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या नकारात्मकता आहे, दोष आहेत ते घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो श्रावणातील प्रत्येक सोमवारी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य दूर होऊन आपल्याला सर्व कामामध्ये यश हे प्राप्त होत असतं. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.